महाराष्ट्रातील सर्वात मोठी 3 रुग्णालये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या 3 रुग्णालयांबद्दल. या रुग्णालयांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि अत्युत्तम सुविधा दिल्या जातात. चला तर मग जाणून घेऊया या रुग्णालयांबद्दल. नंबर 1, KEM रुग्णालय, मुंबई. KEM रुग्णालय हे महाराष्ट्रातील मुंबई येथे सर्वात मोठे प्रसिद्ध रुग्णालय आहे. हे रुग्णालय सुमारे 1500 बेड्ससह विविध वैद्यकीय सुविधा पुरवते. KEM रुग्णालयाच्या अत्याधुनिक सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टरांसाठी ते देशभरातील रुग्णांसाठी आदर्श ठरले आहे. नंबर 2, JJ hospital, Mumbai. दुसरं महत्त्वाचं रुग्णालय आहे JJ hospital. हे रुग्णालय मुंबईत स्थित आहे आणि 1400पेक्षा जास्त बेड्स, अनेक सेवा पुरवते. JJ hospital वैद्यकीय क्षेत्रात खूप प्रसिद्ध आहे, विशेषतः अकॅडमिक आणि रिसर्चसाठी. या रुग्णालयात तुम्हाला शस्त्रक्रिया, गर्भवती महिलांसाठी सेवा आणि इतर विविध उपचारांची सुविधाही मिळते. Number 3, Sion hospital, Mumbai. Sion hospital हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचं रुग्णालय आहे. मुंबईतील या रुग्णालयात 1200पेक्षा जास्त बेड्स आहेत आणि ते सरकारी रुग्णालय म्हणून सर्वांसाठी सर्वसाधारण उपचार आणि सल्ला देण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील 3 मोठ्या रुग्णालयांची माहिती.